एका बापाने आपल्या मुलीसाठी व्यक्त केलेलं मनोगत. नाही ऐकली मी किलकारी तुझ्या रडण्याची, करत होतो तेव्हा तयारी हॉस्पिटलच्या बिलाची. जन्माला येताच तू समजू लागलो मी स्वतःला राजा, तेव्हापासूनच भविष्याची चिंता खलवत होती तुझ्या. हळूहळू चिमणी माझी मोठी होऊ लागली, या बापाच्या खांद्यावरची जबाबदारी आता वाढली. मोठ्या शिक्षणासाठी पाठवायचे होते तुला शहराला, पैसा जपून ठेवण्यासाठी ठिगळ लावली मी कपड्याला. संस्कार चांगले देण्यासाठी कठोर मी झालो, तुझ्यावरचं प्रेम गटकन मी प्यालो. शिक्षण पूर्ण होताच लागली तुझ्या लग्नाची घाई, राजकुमार शोधा माझ्या लेकीला म्हणून लागली तुझी आई. एक एक पैसा जोडला मी तुझ्या लग्नाला, कमी नको काही पडायला म्हणून हात जोडले मी सावकाराला. कन्यादान करण्याचे आज भाग्य लाभले मला, आयुष्यभर सुखी राहो हाच आशीर्वाद तुला. लग्न मंडपात तुझे डोळे माझे पाणावले, पाटवणीला जेव्हा तुला दुसऱ्याच्या हाती सोपावले. विसरणार तर नाही ना कधी तू पोरी या गरीब बापाला, येशील ना तू धावून माझ्या शेवटच्या हाकेला, माझ्या शेवटच्या.